नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचं प्रकरण आपलं चाललंय चाळीसावं, ज्ञानाच्या पलीकडे. ज्ञानेश्वर माऊलींचं बोट धरून आपण आता गीता मंदिराच्या थेट गाभाऱ्यात येऊन पोचलेलो आहोत. कारण आता आपल्याला क्षेत्रज्ञरूपी साक्षात ज्ञेयाला म्हणजेच परब्रह्म स्वरूपाला समजवून घ्यायचं आहे. अर्थात अमानित्वादी ज्ञानलक्षणं अंगी बाणवल्याशिवाय या ज्ञेयाप्रत खऱ्या अर्थाने जाणं शक्य नाही. पण ज्ञानेश्वरांच्या परतत्वस्पर्शी शब्दातून आपण त्या ज्ञेयाचं स्वरूप जाणून घेऊ शकतो. परब्रह्माला भगवंत ज्ञेय असं म्हणतात, कारण जाणण्याची एकमेव वस्तू म्हणजेच परब्रह्म आहे. त्याच्या व्यतिरिक्त जे जाणलं जातं ते जाणणं अज्ञानामुळे घडतं. खरं जाणणं म्हणजे परब्रह्मालाच जाणणं. परब्रह्माला जाणताना एक नवल घडतं, ते म्हणजे त्यावेळी जाणणं संपतं, ज्ञाताच ज्ञेय बनतो. आठशे पासष्टाव्या ओवीत ते म्हणतात, आणि जाणीतले या वरवते काहीच करणे नाही जेथे, जाणण्याची तन्मयाते आणि जयाचे. म्हणजे आणि जे जाणल्यावर काही करायचंच राहत नाही, ज्याचं जाणणंच जाणणाऱ्याला ज्ञेय स्वरूप करतं, असं हे ज्ञेय आहे. परब्रह्माचं वर्णन न सत्ता न सदुच्यते, जे सत्यही नाही आणि असत्यही नाही असं केलेलं आहे. कारण परब्रह्म सत्सत विलक्षण आहे. श्री ज्ञानेश्वर त्याचं अचूक विवरण करतायत आठशे अडुसष्टाव्या ओवीत, जे काही म्हणो जाईजे तव विश्वाकारे देखिजे, आणि विश्वची ऐसे म्हणजे तरी हे माया. म्हणजे परब्रह्म नाही असं म्हटलं तर तर ते विश्व चैतन्यात भरून राहिलेलं दिसतं. पण विश्व म्हणजेच ते असं म्हटलं तर विश्व हा तर मायाभास आहे. ब्रह्माच्या ठिकाणी पाहणारा आणि पाहण्याचा विषय ही स्थिती नाही आहे. त्यामुळे ते आहे किंवा नाही हे कोणी आणि कसं म्हणावं. त्यामुळे ब्रह्माचं वर्णन शक्य नाही. पण श्री ज्ञानेश्वर सांगतात की शून्य दाखवायचं झाल्यास एक बिंदूला काढावं लागतं. तद्वत शब्दांनी अद्वैत सांगताना द्वैत वापरावं लागतं.
द्वैत स्वीकारलं नाही तर गुरु शिष्य संप्रदायाच खुंटेल. आणि म्हणून श्रुतींनी अद्वय ब्रह्माचं वर्णन करण्यासाठी द्वैताचं साह्य घेतलंय. आणि दृश्य विश्व माईक असून सुद्धा परब्रह्माचं सर्व व्यापकत्व, अनंतत्व दाखवण्याकरता ते सर्व विश्वात भरून उरलेलं आहे असं सांगितलंय. त्याचं वर्णन विश्वतोमुख इत्यादी केलेलं आहे. यावर श्री ज्ञानेश्वर नित्य परिचयातल्या वस्तूंच्या अनेक उपमा देऊन आपल्याला हा गहन विषय सोपा करून सांगतात. ते म्हणतात की घटाच्या आकाराने त्यामधील अवकाश वाटोळं दिसलं तरी ते तसं नाही, किंवा गुळाच्या ढेपेत जरी गोडी असली तरी ती गोडी ढेपेच्या आकाराची नाही आहे. विश्व निर्माण झाल्यावर परब्रह्म विश्वासारखं वाटतं, पण ते विश्वाकार नष्ट झाल्यावरही असतंच असतं. यासाठी श्री ज्ञानेश्वर गणितशास्त्रातला एक चपकल असा दृष्टांत देतात की हिशोब संपल्यानंतर हिशोबातील रकमा एक होतात. तद्वतच भेदयुक्त जगाचा निरास झाल्यावर ब्रह्मैक्य राहतं. यानंतर श्री ज्ञानेश्वर माऊली सांगते की बाळाला भरवताना जसे एका घासेचे वीस घास करावे लागतात, तसंच एक परब्रह्म तत्व समजावून घेण्यासाठी क्षेत्र, ज्ञान, ज्ञेय, अज्ञान असे त्याचे चार भाग करावे लागले. पण अजूनही ते तत्व नीट काही ध्यानी आलेलं नसेल तर त्याचं आपण प्रकृती आणि पुरुष असे आणखी दोन भाग करू. फक्त ते समजून घेण्यासाठी स्वतःचं नाव कान हे ठेवलं पाहिजे, म्हणजेच आपलं सर्वस्व कानात एकवटलं पाहिजे. कपिल मुनींच्या सांख्य तत्वज्ञानात केवल सत्तारूप शुद्ध चैतन्याला पुरुष आणि क्रियेला प्रकृती असं म्हटलेलं आहे. क्षेत्र म्हणजे प्रकृती आणि क्षेत्रज्ञ म्हणजे पुरुष. प्रकृती पुरुषांची कुळवाडी, सांगता असंगडी, जी आंबुली जोडी आंबुला खाय. नऊशे अठ्ठ्याहत्तरावी ही ओवी आहे. प्रकृती पुरुष या दोहोंचाही व्यवहार अघटित आहे. यात स्त्री प्रकृती नाना भोग मिळवते आणि पुरुष मात्र आयता बसून खातो. प्रतिक्षणी नित्य नव्या असलेल्या या गुणमयी प्रकृतीने जडालाही हालचाल करण्यास लावलंय. असंख्य विकार निर्माण केलेत. सर्व कला विद्या तिच्यातूनच उत्पन्न झाल्या आहेत. तिच्या संगाने पुरुषही लिप्त झाल्यासारखा वाटतो, पण आकाश जसं धुराने मळत नाही तसा पुरुष प्रकृतीच्या गुणांनी व्याप्त झालेला वाटला तरी तो अविकारीच असतो, असं नेटक्या दृष्टांतांनी श्री ज्ञानेश्वर आपल्याला सर्व समजावून सांगतायत.
हे प्रकृती पुरुषाचं किंवा क्षेत्र क्षेत्रज्ञाचं तत्व कुणी ध्यान मार्गाने तर कोणी कर्ममार्गाने तर कोणी सद्गुरूंना शरण जाऊन आत्मसात करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे सर्व भूतमात्रात समान असलेल्या अविनाशी परब्रह्माला जाणून त्याला जाऊन मिळतात. अकराशे बेचाळीसाव्या ओवीत ते म्हणतायत, ते परमतत्व पार्था होती ते सर्वथा, जी आत्मानात्म व्यवस्था राजहंसी. म्हणजे जे तत्वदर्शी आत्मानात्म विवेक करणारे राजहंस असतात त्या परमतत्वाशी पूर्णपणे एकरूप होतात. आता श्री ज्ञानेश्वर महाराज सांगतायत की हे असं हे क्षेत्र क्षेत्रज्ञाचं संपूर्ण ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलंय. जसं एका घागरीतलं पूर्ण पाणी दुसऱ्या घागरीत ओतावं तसं आपलं सर्वस्व भगवंतांनी अर्जुनाला बहाल केलेलं आहे. अर्जुनाची ऐकण्याची तन्मयता पाहून भगवंतांना सांगण्याचा उत्साह अधिकच आलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या गीता व्याख्यानाला समोरचे ज्येष्ठ श्रेष्ठ श्रोते मनापासून दाद देत आहेत हे पाहून श्री ज्ञानेश्वरांनाही बोलण्याचा हुरूप झालेला आहे. कृष्णार्जुनांचा हा प्रेमसंवाद मीही अपूर्व सुंदर अशा मराठी भाषेत रसभरीतपणे सांगेन. ही शांत रसाची कथा शृंगार रसाच्या माथ्यावर पाय ठेवण्या इतकी सुंदर मधुर शब्दांनी नटलेली असेल असं आश्वासनही श्री ज्ञानेश्वर श्रोत्यांना देत आहेत. अकराशे अठ्ठावन्नाव्या ओवीत ते म्हणतात, खेचराची या ही माना आणि सात्विकाचा पान्हा, श्रवणासवे सुमना समाधी जोडे. माझ्या शब्दांनी खेचर पिशाच्यादी तामसी योनीतल्या नाही सात्विकतेचा पान्हा फुटेल आणि शुद्ध अंतःकरणाच्या लोकांना तर या गीतार्था किंवा गीता भावार्थाने ब्रह्मानंद होऊन त्यांची समाधीच लागेल असा आत्मविश्वास श्री ज्ञानेश्वरांना आहे. अकराशे त्रेसष्टाव्या ओवीत ते म्हणतात, म्हणून अक्षरी सुबेधी उपमाश्लेष कोंदा कोंदी झाडा देईन प्रतिपदी ग्रंथार्थासी. मर्म स्पष्ट करणाऱ्या शब्दांनी उपमा श्लेष यांची रेलचेल करून या गीता ग्रंथातील प्रत्येक पदाचा अर्थ मी स्पष्ट करून सांगेन. गुरुकृपेमुळे तसंच जाणकार श्रोत्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे आपल्याला असं व्याख्यानाचं सामर्थ्य प्राप्त झालेलं आहे हे देखील श्री ज्ञानेश्वर नम्रपणे नमूद करतात.